नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. राहुरी पोलीस स्टेशन हा नेहमी वादाचा विषय बनलेला असतो. राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक बेकायदेशीर धंदे सध्या तेजीत सुरू आहेत. बस स्टँड परिसरात प्रामुख्याने राजरोसपणे बेकायदेशीररित्या देह विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या जवळजवळ 7 ते 8 महिला नेहमी या परिसरात वावरत असतात. रस्त्यावरच त्या महिला ग्राहकांसोबत देह विक्रीचा सौदा करतात. बस स्टँड परिसर हा गुन्हेगार व गुन्हेगारीचा अड्डा बनला आहे. पाहुयात.
राहुरी पोलीस स्टेशन हा नेहमी वादाचा विषय बनलेला असतो. राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक बेकायदेशीर धंदे सध्या तेजीत सुरू आहेत. राहुरी बस स्टँड परिसरात नेहमीच नागरिकांची वर्दळ असते. तालुक्यातील सर्व नागरिक हे या परिसरात वावरत असतात. या परिसरामध्ये प्रामुख्याने मावा, गोवा, गुटखा, मटका, जुगार हे बस स्टँड परिसरात राजरोसपणे चालू असतात. बेकायदेशीररित्या देहविक्रीचा व्यवसाय करणाऱ्या जवळजवळ 7 ते 8 महिला नेहमी या परिसरात वावरत असतात. रस्त्यावरच त्या महिला ग्राहकांबरोबर देहविक्रीचा सौदा करतात आणि बस स्टँड परिसरात असणाऱ्या लॉजवर त्या जातात. त्यांच्या या प्रकारामुळे बस स्टँड परिसरातील महिला व कॉलेज तरुणी व बाहेरगावच्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतोय. या परिसरात नेहमीच रोड रोमियो, टार्गेट मुले यांची देखील वर्दळ असते. तसेच या भागात असणाऱ्या अनधिकृत पानटपऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या मावा, गोवा, गुटखा खरेदी विक्री केली जाते. या भागातील काही पानटपऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात मटका, जुगार देखील खेळला जातो. राहुरीच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बस स्टँड परिसर हा गुन्हेगार व गुन्हेगारीचा अड्डा बनला आहे. सदर बाबतीत वेळोवेळी राहुरी पोलीस स्टेशनला सुज्ञ नागरिक माहिती देत असतात, परंतु या बाबतीत कुठलीही कार्यवाही पोलीस प्रशासनाकडून होताना दिसत नाही. त्यामुळे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे कर्तव्यदक्ष आहेत का नाही हा प्रश्न आता राहुरी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. त्यामुळे राहुरीचे पोलीस प्रशासन सुस्त व अवैध धंदे मस्त असे म्हणण्याची वेळ सर्वसामान्य नागरिकांवर आली आहे. कायद्याचा धाक हा फक्त सर्वसामान्य माणसालाच व गोरगरीब जनतेला आहे का, असा प्रश्न आता जनतेमधून उठवला जात आहे. आता राहुरी तालुक्यातील जनतेच्या मनातून निघणारा एकच शब्द तो म्हणजे अवैध धंद्यांना पाठीशी घालणारा राहुरीचा पोलीस निरीक्षक हटवा आणि राहुरी तालुका वाचवा. राहुरी पोलीस स्टेशनला कर्तव्यदक्ष खमके अधिकारी मिळावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.